वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. जय श्री शंकर महाराज. नमस्कार श्रोते हो. जगात अनेक संत झाले, अनेक योगी झाले, पण काही व्यक्तिमत्व अशी असतात की त्यांचं अस्तित्व हे शब्दात मांडणं जणू अशक्यच. अशाच एका अलौकिक भक्तांसाठी कृपामूर्ती असणाऱ्या श्री सद्गुरूंच्या प्रेरणादायी आयुष्यातील काही निवडक क्षण, गोष्टी आणि अनुभव आम्ही घेऊन येणार आहोत, ज्यांच्या अस्तित्वाने भक्तांच्या जीवनाला नवा अर्थ दिला, असे धनकवडीचे योगीराज श्री शंकर महाराज. त्यांचे संपूर्ण जीवन म्हणजे जणू श्रद्धेचा झरा आणि त्यांच्या कृपेची अनुभूती म्हणजे आत्मशांतीचा दीप. या गोष्टी केवळ एक साधी कथा नाही, तर त्या आहेत श्रद्धेची गाथा, भक्तीची वाट आणि आत्मज्ञानाचा प्रकाश. चला तर मग आजपासून सुरू करूया श्री शंकर महाराज विशेष कथा मालिका. ही मालिका जी तुमच्या अंतःकरणातील शंकर जागवेल. पुढील सर्व कथा, प्रसंग आणि आठवणी या सर्व गमभन या विशेष दिवाळी अंकातून घेतल्या आहेत. हे मासिक आज सहज सर्वत्र उपलब्ध होत नाही, म्हणूनच जे अनेक भक्त आणि जिज्ञासूंना या ग्रंथातील कथा, शिकवण आणि अनुभव ऐकायची, समजून घ्यायची तीव्र इच्छा होती, त्यांच्यासाठी श्री सद्गुरूंच्या दिव्य अनुभूती तुम्हा साऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक आमचा नम्र प्रयत्न आम्ही भक्तिभावाने करीत आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला भावला असेल तर जरूर लाईक करा, इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच श्री शंकर महाराजांच्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शंकर. श्री स्वामी समर्थ.